Republican Party of India A पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाने तसेच Republican Party of India A महिला प्रदेशाध्यक्ष सुनीताताई चव्हाण, Republican Party of India A पक्षाचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष बाळासाहेबजी पवार साहेब, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे साहेब, नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख अशोकजी गायकवाड साहेब, तसेच आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या महिला प्रदेशाध्यक्ष वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या सचिव संगीताताई कडाळे यांच्या आदेशाने Republican Party of India A पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोद भाऊ भोसले हे विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी बेमुदत धरणे आंदोलन करणार आहेत. या आंदोलनामध्ये Republican Party of India A चे कार्यकर्ते व आई संघटनाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना आवाहन करण्यात येत आहे की आपण या धरणे आंदोलनाचा हिस्सा होऊया आणि अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना व आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना यशस्वी होऊया. सगळ्यांनी धरणे आंदोलनात बेमुदत धरणे आंदोलनाचा हिस्सा व्हायचा आहे. महाराष्ट्र राज्य अध्यक्ष वंदनाताई संसारे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष Republican Party of India A Nashik ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोदभाऊ भोसले, महाराष्ट्र राज्य सचिव संगीताताई कडाळे, निफाड तालुका अध्यक्ष Vilas Rankhambe, Republican Party of India Niphad तालुका उपाध्यक्ष शैलेश भाऊ Ingale, Republican Party of India A पक्षाचे चांदवड तालुका अध्यक्ष चंद्रकांतजी माळी साहेब.
अ, सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी. आपण उद्याकडं नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आपल्या धरणे आंदोलनाला सुरुवात होत आहे. तरी महाराष्ट्राच्या तमाम अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना माझं एक आव्हान आहे, आपणही या आंदोलनाचा हिस्सा होऊया. कारण आज जर आपण एकत्र येऊन जर लढा दिला तर प्रशासनाला देखील आपण आपल्याकडे आणण्याची ताकद आपल्यामध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते आपण दाखवून देऊ. मित्रांनो, अर्धवेळ स्त्री परिचारिका जी महिला जी आहे यांचा पगार पन्नास रुपये महिन्याप्रमाणे चालू झालेला आहे आणि या महिलांचा पगार आज यांना तीन हजार रुपये इतके भेटतात. तर खरोखर राज्य शासनाला माझा एक विचारणा आहे की तीन हजारामध्ये काही होतं का? मध्यंतरी आम्ही उपोषण केलेलं होतं, त्या उपोषणामध्ये आम्हाला प्रशासनाकडून एक प्रस्ताव देण्यात आलेला आहे. त्या प्रस्तावाच्या आधारे ग्रामविकास मंत्र्यांची देखील सही आमच्याकडे आहे, त्या सहीचा सही शिक्का देखील आमच्याकडे आहे. त्याचबरोबर जी औरंगाबाद खंडपीठाने जी ऑर्डर दिलेली आहे ती ऑर्डर देखील आमच्याकडे आहे आणि या गोष्टींचा समावेश करून आम्ही नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलनाला संपूर्ण पदाधिकारी, त्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब, तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाच्या महिला प्रदेश अध्यक्ष सुनीताताई चव्हाण, त्याचबरोबर महाराष्ट्र कार्य अध्यक्ष बाळासाहेबजी पवार साहेब, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे साहेब, तसेच आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, महाराष्ट्र राज्याच्या सचिव संगीताताई कडाळे यांच्या माध्यमातूनच संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम आई संघटना रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना देखील आवाहन करण्यात येत आहे, आपणही ह्या आंदोलनाचा एक हिस्सा होऊया आणि आपण ज्या महिलांना जो शब्द दिलेला आहे येणाऱ्या काळामध्ये यांचा पगारवाढ होईल तर प्रशासनाच्या सरकारच्या छाताडावर बसून आपण आपली मागणी पूर्ण करून घेणार आहोत. आणि जर आमची मागणी पूर्ण करत असताना जर कोणी आमच्या आड येत असेल तर त्याला गाडण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि आमचा रिपब्लिकन पक्ष देखील हा खंबीरपणे हा अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी खंबीरपणे यांच्या सोबत आहे, असं आव्हान मी स्वतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाचा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष विनोद भोसले स्वतः या ठिकाणी करतो. तसेच आंदोलनामध्ये आमचे सहकारी मित्र चंद्रकांतजी माळी साहेब असेल, त्याचबरोबर रणदिवे साहेब असेल, शैलजी इंगळे असेल आणि रणखांबे असे अनेक मित्र, त्यामध्ये सुनीलजी मोरे असेल, असे अनेक मित्र परिवार देखील या आंदोलनाचा हिस्सा होणार आहे. आणि प्रशासनाने प्रशासनाने जर आमची मागणी विचारात घेतली नाही तर प्रशासनाला आम्हाला विचारात घ्यावा लागेल, असं मी जाहीरपणे आवाहन करतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.